सोलापूर जिल्ह्याचे लाडके आमदार व बहुजनांचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आवाहन केलं होतं की हार तुरे आणण्यापेक्षा अ, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी उपयोगी पडेल असं साहित्य म्हणजे वह्या, पेन या- या पद्धतीनं काहीतरी भेट देऊन त्या प्रत्येक शाळेत वाटा असं आम्हाला सर्व कार्यकर्त्याला सांगितलं होतं. म्हणून आज आम्ही या ठिकाणी मालकांच्या वजनापेक्षा जास्त वह्या या ठिकाणी आमच्या सर्व अ, प- कार्यकर्त्यांच्या अ, वतीनं आम्ही या ठिकाणी अ, त्यांची वह्याची तुला करून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. मालकां मालकांना अ, भेट म्हणून हे आमचं धनगर समाजाचं प्रतीक असलेलं घोंगडं भेट देऊन आम्ही अ, त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा केलेला आहे. भावी आयुष्यामध्ये त्यांना उदंड असं आयुष्य लाभावं आणि लवकरच म- महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये त्यांचा प्रवेश व्हावा हीच ईश्वर आणि ईश्वरचरणी आणि पां- पंढरीच्या पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.